सगळे मिक्स करून घ्यायची. आज आपण बनवणार आहे आयुर्वेदिक तेल. आपण घेतले मेहंदीचे पानं, जास्वंदीचे फुलं, लिंबाचे पानं, तुळशीचे मंजूळ, कढीपत्ता, कांदा, आवळा, वडाच्या पारंब्या, लिंबोणीचे पानं, मेथी, कोरफड, खोबऱ्याचं तेल, एवढं सगळं मिळून मिक्स करायचं आपल्याला. तेल तापून घेऊया. कांदा कुटून घेणार त्याच्यात, एवढंच कुटणार आहे असं. आवळे कुटून घेणार आहे. कुटून झाले आवळे. कढीपत्ता वरतून घेते. कढीपत्ता, मंजुळे ते नाही कुटणार आपण, ते तसेच टाकणार. लिंबाचा पाला, मेहंदीचा पाला ते असंच टाकणार आहे आपण. पारंब्या त्या पण तशाच टाकणार आहे. ही लिंबोणीची पानं सगळे. तेल तापून झाले, साहित्य टाकून घेऊ. मेथ्या टाकून घेऊ.
कांदा टाकून घेऊ, आवळा टाकून घेऊ, कढीपत्ता टाकते, लिंबाचा पाला, मेहंदीचा पाला, जास्वंदीची फुलं, पानं, लिंबोणीची पानं, पारंब्या, एवढं साहित्य एकत्र टाकू. पूर्ण मिक्स करून घ्यायचं, चांगलं उकळून द्यायचं त्याला. कोरफड मिक्स करून घेऊ त्याच्यात. सगळं मिक्स करून घ्यायची. चांगलं दोघांचं सारा पूर्ण एकजीव होऊन द्यायचं, शिजून द्यायचं चांगलं. आपण हे तेलात 1 तास शिजून घेतलेलं आहे. हे आता आपण तसंच ठेवणार आहे रात्रभर. याला तेलामध्ये आपण 1 घंटा शिजून देणार आहे. चांगलं शिजलं का पूर्ण तेल निघतं त्याचं. हे आता शिजून झालं. आता आपण रात्रभर तसं ठेवणार आहे कढईमध्ये. मग उद्या कपड्यात टाकून पिळून काचाच्या बरणीत भरून ठेवणार.
तेल तयार झालं, खाली उतरवून ठेव.